गोविंदाची दहीहंडी. गोविंदाला दहीहंडीचा दिवस खूप आवडायचा. आज तो दिवस होता. त्याचे मन उत्साहाने भरले होते. चला, सोहम आणि अथर्व वाट बघत असतील. गोविंदा धावतच घराबाहेर पडला. त्याचे मित्र आधीच जमा झाले होते. आज आपण दहीहंडी फोडणारच, सोहम म्हणाला. गावातल्या चौकात दहीहंडी खूप उंच टांगलेली होती. ती बघून सगळ्या मुलांचे डोळे मोठे झाले. चला गोविंदा, तू खाली उभा राहा, सोहम म्हणाला. गोविंदाने आपले पाय मजबूत केले. मग अथर्व सोहमच्या खांद्यावर चढला. सगळ्यांनी गोविंदा आला रे आला असे ओरडायला सुरुवात केली. आता गोविंदाची पाळी होती. तो हळूच अथर्वच्या खांद्यावर चढला. दहीहंडी अगदी त्याच्यासमोर होती. गोविंदाने आपले हात पुढे केले आणि धप्प आवाज करत दहीहंडी फोडली. खाली उभ्या असलेल्या सगळ्या लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि आनंदाने ओरडले. दही आणि लोणी सगळ्यांवर उडले. सगळ्यांनी एकमेकांना दही लावले आणि हसत खिदळत नाचायला लागले. दहीहंडी फोडल्याचा आनंद आणि एकत्र काम केल्याचा समाधान त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. हा दिवस त्यांना नेहमी आठवण राहील.